तर आज आहे माझ्या प्रेग्नेन्सी मिनी व्लॉगचा डे फिफ्टीन आणि बाप लेकीचं नातं ना काहीतरी वेगळंच असतं. मी हे रोज अनुभव घेत असते, पण आज ना या दोघांनी हद्दच पार केलेली आहे. तुम्ही पण आहे ना माझ्या या गोष्टीसोबत रिलेट करता. मी सांगते तुम्हाला, आज आम्ही डीमार्टमध्ये गेलेलो होतो. मला थोडंसं किराणा आणि सामान घ्यायचं होतं आणि हे सगळं सामान घेता घेताना माऊची नजर बरोबर टॉईज सेक्शनकडे गेलेली आहे आणि तिथून आहे ना तिने एक गिटार आणलेली आहे. आणि मग काय, पप्पांकडे हट्ट धरला की मला गिटारच पाहिजे म्हणून. बरं ठीक आहे, तिला गिटार जरी घेतली ना पण तिला वाजवता पण येत नाही आणि म्युझिकची आवड आहे बट एवढं काही तिला त्याच्यातलं माहीत नाही आहे. मग काय, लगेच आहे ना पप्पा लाडाची लेक तिची हट्ट पुरवण्यासाठी ना डायरेक्ट आम्ही म्युझिक गॅलरी किंवा म्युझिक शॉपमध्ये गेलो होतो तिला डायरेक्ट गिटार घेण्यासाठी. आता तुम्हीच सांगा हे बरोबर आहे का म्हणून, कारण की ना लेकीच्या तोंडातून एखादा शब्द जरी निघाला तरी ते लगेच हट्ट पुरवत असतात. असो मग काय, लगे हात मी पण शॉपिंग केली आहे. ड्रेसेस बरेचसे ट्राय केले कारण की मला बरेचसे ड्रेसेस येत नाही आहेत. तुम्ही सांगा कमेंट करून कोणता ड्रेस मला छान दिसतोय म्हणून. आणि ह्या व्हिडिओच्या क्लिपच्या शेवटी ना मी माऊची तुम्हाला मस्ती दाखवणार आहे, सो ती एन्जॉय करा. Thanks for watching, bye. कुणाचं टी शर्ट घातलाय?
माझा टी शर्ट आहे.
नाही तुझा नाहीये, पप्पाचा आहे ना.
नाही, माझाच आहे.
तुझा नाहीये हा टी शर्ट, बघ ना ती साईज तर बघ.
हे माझी साईज इथं इथं आ- येते, माझी साईज आहे.
बघ तू सगळा खराब झालाय टी शर्ट.
जाऊ दे, पप्पा नाही ओरडता मला.